तर हाय हॅलो नमस्कार, माझ्या सगळ्या गोडताईंचं मनापासून स्वागत आहे आणि सर्वांना सर्वात आधी श्री स्वामी समर्थ. तर हे बघा, आज आहे ना मला भरपूर लवकर अशी जाग आली होती, म्हणजे पाच वाजताच जाग आली होती. आणि मग उठले मी आणि बाहेर येऊन म्हणजे आंघोळ वगैरे केली आणि मग व्लॉग जो आहे तो स्टार्ट केला. आणि बाहेरचं वातावरण बघा, इतकी थंडी होती आणि सगळीकडं अंधार अंधार आणि गावा दारापुढं मोठा बल्ब आहे, त्याच्यामुळे मग दारापुढं उजेड राहतो. आणि श्रेयांशी खुशी बघा झोपलेले होते अजून. मग त्यानंतर मग मी चहा ठेवला, म्हणजे चहा पिल्याशिवाय मला काही काम सुचतच नाही. तर मग चहा पिले आणि त्यानंतर मग पीठ मळायला घेतली, कारण भाजी तर काही करायची नव्हती, कारण रात्री मी कुळदाची जिलेबी केली होती आणि ती थोडी मी एक्स्ट्रा केली होती, कारण शिळी ना गरम करून खायला आवडते मला, त्याच्यामुळे मी थोडी एक्स्ट्रा केली होती. तर मग भाजी फक्त श्रेयांशला आणि खुशीपुरतीच बटाट्याची चटणी केली होती. तर मग म्हटलं आता उठलेच आहे ना तर मग आवरून घेऊ. मग इथे पीठ मळायला घेतलं आणि पीठ मळून भिजत घालून दिलं आणि मग म्हटलं देवपूजा करून घेऊ. तर ते म्हणतात म्हणजे ज्यांच्या घरी मुलं तर ज्यांच्या घरी छोटे मुलं आहे ना तर त्या बायकांनी की माझं बोलण्याला म्हणजे सहमत असतील की म्हणजे ज्या एकट्या राहता आणि एकट्या बायकांनाच घरातलं बी आणि मुलं सांभाळायचे तर त्या बाया तर म्हणजे एक काम करायला गेलं ना की ते बाल तिकडेच राहून जातं आणि दुसरंच काम सुरू करावं लागतं. तर मग तसंच माझ्यासोबत पण होतं. तर मग इथे ना एक साईडला आहे ना जिलेबी जी आहे ती गरम करायला ठेवून दिली, तेल टाकलं आणि तिच्यामध्ये ती जिलेबी टाकून मीठ टाकून थोडीशी गरम केली. आणि एवढी पातळ काही मला आवडत नाही, पण खुशीच्या काकाला जी आहे ती थोडीशी पातळसर आवडती, त्याच्यामध्ये थोडीशी रशी पाहिजे राहते, तर त्यांच्या त्याच्यामुळं मग त्यांना खायची होती, त्याच्यामुळे मी थोडीशी रशीवाली धरलेली होती. तर इथे ना मग आता भाजी तिथं ठेवून दिलं आणि इकडे मग आले डोकं वगैरे घालायला, कारण केस बीस विंचरून म्हटलं मग आवरू, कारण कसं आहे सकाळी जर विंचरले नाही ना तर ते मग काम आवरेपर्यंत तसंच राहतं एकदा जर मुलं उठले तर. मग त्याच्यामुळं मी आंघोळ झाले झाले पहिले विंचरून घेत असते, म्हणजे मग नंतर म्हणजे टाईम जरी नाही भेटला तरी मग आपलं व्यवस्थित राहतं. तर मग इथं डोकं घालून घेतलं आणि दरवाजे उघडून आत्ता म्हणजे दरवाजे उघडणार होते तरी भरपूर असा अंधार होतो बाहेर, तर वाटलं होतं म्हटलं दरवाजे उघडं ठेवावं, पण श्रेयांशन खुशी झोपलेली राहते आणि थंड हवा पण भरपूर येते, त्याच्यामुळं मग जास्त वेळ काही ठेवलं नाही. आणि बाहेर येऊन हे बघा अजून सूर्य काही म्हणजे व्यवस्थित असं उगवलेला नव्हता वर, आणि खरंच खूप छान असं म्हणजे असं वातावरण बघायला खूप छान वाटतं, पण हिंमत होत नाही थंडीमुळे दररोज सकाळी एवढ्या लवकर उठायला. तर त्याच्यामुळे मग मी थंडीच्या दिवसात तरी जास्त लवकर उठत नाही, कारण इथून मागे कसं दोन झाली चार वर्ष खुशी आणि श्रेयांश लहान आहे लहान आहे, त्याच्यामुळे मग मी जास्त थंडीची बाहेर येतच नव्हती. मग आज भरपूर दिवसानंतर मी एवढा असा सूर्य उगवताना चांगलं बऱ्यापैकी बघितलं होतं. मग देवपूजा करायला घेतली देवपूजा करायला घेतली तर पाणी काही घरातनं घेत नाही मी, घरचा म्हणजे घरच्या नळाला जे पाणी येतं तर तिथूनच ताज्या पाण्याचा तांब्या भरून आणते. मग बसायला आसन वगैरे अंथरलं आणि हे ना संक्रांतीचे बोळके ठेवलेलेच होते अजून, तर काही ब म्हणजे ताईचे जे बोळके होते ना ते तर त्याचा वापर केला होता, पण हे राहिलेले आता म्हटलं याचा काहीतरी आपण करू बघू. तर मग तेच आणि देव्हाऱ्यावर आहे ना खूप अशी धूळ झालेली होती.
तर म्हटलं आज टाईम पण आहे आणि पोरं पण झोपलेले आहे, तर मग व्यवस्थित थोडंसं एक तसं पुसत राहते मी, पण आज थोडी दिसली डोळ्याला, मग म्हटलं पहिले आवरूनच घेऊ. आणि हे बघा आता तुम्ही म्हणजे बघा आता मी देवपूजेला सुरुवातच करणार होते, कारण पोरं झोपले म्हटलं, तर मग आपण व्यवस्थित असं बसून वगैरे एकदम शांत चित्ताने करू देवपूजा. तर लगेच श्रेयांची तिकडे वळवळ सुरू झाली होती आणि लगेच उठला तो, उठला तर लगेच रडायलाच लागला, कारण एवढं लवकर तो उठत नाही आणि उठल्यावर मी नाही जवळ म्हणून मग तो रडायला लागला. मग त्याला घेतलं, त्याला थोडंसं नादी लावलं आणि त्यानंतर मग परत गुंडाळून त्याला झोळीमध्ये टाकलं, कारण एवढे लवकर म्हणजे थंडी भरपूर होती, त्याच्यामुळं मग एवढं लवकर उठून म्हटलं काही काम नाही थंडीचं, त्याच्यापेक्षा त्याला झोळीतच टाकून देऊ. त्यानंतर मग आहे ना जिथे पाच मिनटं लागायचे ना तिथं पंधरा मिनटं मला त्याला असं म्हणजे झोका द्यावा लागतो, तेव्हा मग तो व्यवस्थित झोपतो. आणि मग आता किती वेळ चांगले दहा पंधरा मिनटं जे आहेत त्याला झोका दिला मी, त्यानंतर झोपला. मग आल्हाद म्हणजे हळूहळू उठून गेले निघून, कारण मग आहे ना तो एक तर चालायचा आवाज आला की लगेच उठून जातो, त्याच्यामुळं मग झोपला होता शांत. आणि मग त्याला झोका देता देता मग सात वाजले, म्हणजे सात वाजायला दहा पंधराच मिनटं राहिले होते. आणि सात वाजता जे आहे ते पाणी येतं, तर त्याच्यामुळे मग आता पाणी पण भरायचं होतं. मग म्हटलं आता देवपूजा जी आहे ती ठेवूच. आणि हे बघा अजून पण माझं लक्ष त्याच्याकडेच होतं, कारण म्हणजे थोडीशी जरी खडखड झाली ना का तो लगेच उठून जातो, मग त्याच्यामुळं मी एकदम हळूहळू काम करत होते आणि त्याच्याकडे पण लक्ष देत होते. तर इथे ना आता सगळ्यात आधी ना माठ आणि जो एक हांडा भरते मी, तर हे सगळं रिकामं करून घ्यायचं होतं. तर इथे सगळा माठ आहे ना जो रिकामा करून घेतला होता नव्हतं ते पाणी सगळं काढून घेतलं. आणि हा स्टोन आहे ना, हा स्टोन खास मी पाणी किंवा म्हणजे माठ धुण्यासाठी आणि पाणी गाळण्यासाठीच ठेवलं आहे. आणि थोडासा माठ आहे ना तिरकस वाटत होता, त्याच्यामुळे म्हटलं व्यवस्थित ठेवून घ्यावा, कारण कसं एखाद्या वेळा जर का पडून गेला तर मग त्याच्यामुळं मग व्यवस्थित ठेवून दिला. आणि ना सात वाज म्हणजे सात वाजले होते पण पाणी काही आलंच नव्हतं. तर मग म्हटलं पाण्याची वाट बघायपेक्षा ना पोळ्या करून घेऊ, कारण चार पाचच पोळ्या करायच्या होत्या. मग त्याच्यामुळं मग तवा ठेवून दिला आणि पोळ्या पटापटा करून घ्यायला लागल्या. तर मग जोपर्यंत तवा तापत होता तोपर्यंत आहे ना ही भाजी म्हणजे जिलेबी जी होती ती गरम केली होती मी. आणि मग तीच एका भांड्यामध्ये काढून घेतलं, एक साईडला दूध तापत होतं. आणि हे बघा लगेच श्रेयांशी ना म्हणजे पोळ्या पण नव्हत्या, म्हणजे सुरुवात पण नव्हती केली, तर लगेच तो उठला रडायला लागला. मग परत त्याला झोका म्हणजे परत थोड्या वेळ झोका दिला आणि मग गेले. पण त्याच्यानंतर तो काही राहीनाच, उठूनच जायचं पाच पाच मिनिटात. मग त्याच्यापेक्षा आहे ना मग माझी पुतणी आहे ती उठली होती, मग तिला म्हटलं बाई तिला म्हणजे त्याला थोडंसं खेळव किंवा मग त्याला थोडंसं झोपी लाव. मग ती ना म्हणे आमच्याकडे घेऊन जाते, मग ती त्याचं आवरलं आणि ती तिकडे घेऊन गेली. मग इकडे मी पटापटा आहे ना पोळ्या करायला सुरुवात केली होती. आणि श्रेयांशी ना हा खुशीपेक्षा खूप चिडका आहे, म्हणजे असं खुशीला कसं थोडंसं जरी रागावलं ना ती शांत बसून घेते किंवा मग ऐकते लगेच. तसं श्रेयांश जर आपण त्याला रागावलं ना तो वरून म्हणजे पुढून आणखीन जोरात गागतो किंवा रडतो, हातात जर काही असला ना तो फेकून देतो, म्हणजे असा खो चिडचिड क चिडचिडा झाला आहे तो. तर त्याच्यामुळे आहे ना म्हणजे त्याला आता गागावं असं पण नाही वाटत, आणि किती नाही केलं तर तो लहान आहे शेवटी, गागून पण काही त्याला काही कळत नाही. त्याच्यापेक्षा आहे ना मग मी त्याला असं पोरींसोबत खेळायला लावून देते किंवा मग तो जसं म्हणत असेल ना तसं, कारण की एकदा आहे ना मुलांचा चिडचिडा स्वभाव होऊन गेला ना मग ते नंतर तसं चिडचिडीसारखेच वागतात. काही केलं का मग असे चिडचिड करणं किंवा मग हातातलं काही फेकून मारणं. त्याच्यापेक्षा त्यांना ना आत्ताच अशी चिडचिड न करायची सवय लावली ना तर मग ते पुढं थोडंसं आपल्याला पण बरं पडतं आणि त्यांना पण थोडंसं हे होतं. तर इथे ना आता मी पोळ्या करून घ्यायला लागले होते आणि जास्त काही नव्हत्या, चार पाचच पोळ्या करायच्या होत्या. आणि पोळ्या करता करता जे आहे ते पाणी आलं होतं, मग पटापटा हात उचलून सगळ्या पोळ्या करून घेतल्या.
तर
इथे ना पटापटा सगळ्या पोळ्या करून घेतल्या आणि शेवट एक निवद करून घेत असते, म्हणजे निवद दाखवण्यासाठी. तर मग इथे ना तो निवद पण पटकन भाजून घेतला आणि थोडंसं तेल आहे ना म्हणजे मी त्याला तेल लावते. आता तसं पाहायला गेलं तूप लावलं पाहिजे, पण तूप जे आहे ते नव्हतं माझ्याकडं, तर त्याच्यामुळे मग मी तेलच लावून घेत असते. तर व्यवस्थित असं भाजून घेतलं आणि त्यानंतर मग आलं पाणी, मग पटापटा आहे ना पाणी भरून घेतलं. त्यानंतर माठामध्ये पण मी जास्त काही पाणी भरत नाही ते आता, कारण कर दिवसभर पिण्यासाठी म्हणजे जास्त काही हे नाही, त्याच्यामुळे मग उगाचच दुसऱ्या दिवशी एवढं पाणी उप म्हणजे टाईमपास केल्यापेक्षा ना मी एक दीड हंडी म्हणजे गुंडी जी आहे ना तर ती माठामध्ये होते, म्हणजे मग आहे ना दिवसाआड जे आहे तिसऱ्या दिवशी जे आहे ते पाणी संपून पण जातं आणि जास्त टाईमपास पण नाही होत. आणि त्यानंतर ही एक गुंडी जी आहे ती स्वयंपाकासाठी भरून ठेवते किचनवर. तर अशा पद्धतीने तीन दोन दोन अडीच जे आहे तर ते गुंडे आता मी पाणी भरते, कारण थंडीचे दिवस त्याच्यामुळे जास्त पाणी काही संपत नाही. आणि त्यानंतर मग आता शेवटी मी निवांत देवपूजा करायला आली होती, कारण श्रेयांश तिकडे जाय खेळायला गेला होता, खुशी झोपलेली होती. तर मग आणि हा देवपूजा मी म्हणजे काय म्हणत नाही तुम्हाला, माझ्याच पद्धतीने करा, मी फक्त तुम्हाला दाखवलेली आहे इथं की मी कशी पद्धतीने पूजा करते. आणि दररोज जे आहे ते the mister करता, पण आता ते मिस्टर जे आहेत दिंडीला गेल्यामुळं मी करते. आणि असं पण इतर वेळा पण मी करते, गुरुवारी किंवा मग एखाद्या वेळा मिस्टरांना जर अर्जंट काही काम असलं तर तेव्हा मग त्यांना जर नाही शक्य झालं तर तेव्हा मी करीत असते देवपूजा. तर कशी वाटली देवपूजा नक्की कमेंट करून सांगा. तर इथे ना मी आता सगळ्यात आधी जे देव आहे मंगल कलश आणि ते देवाऱ्यातले जे जितके देव आहे ते सगळे या पिढ्यावर काढून घेत आहे. आता इथे जे म्हणजे देवाऱ्यातले जितके काही देव होते ते सगळे ना इथे पिढ्यावर जे आहे ते काढून घेतले. आणि त्यानंतर आहे ना या फडक्याने जे आहे ते मधून व्यवस्थित पुसून घेतलं आहे, कारण आहे ना धूळ काय माहिती कुठून देवाऱ्यामध्ये सुद्धा धूळ म्हणजे अशी बारीक रीती सा धूळ जी आहे ती राहती. तर त्याच्यामुळे ना मग थोडंसं एकदम नॉर्मल असं काहीतरी ओला फडका करून, म्हणजे ओला पण नाही होतो व्यवस्थित, असा एकदम हलकासा ज्याने ना धूळ निघून येईल असं कपडा घेऊन ते व्यवस्थित मधून पुसून घेतलं. आणि त्यानंतर खाली पण थोडीशी वा हे वाटली, तर मग तिथं ते पण व्यवस्थित पुसून घेतलं. आणि खाली ना इथे मी जिथे आता पुसत होते तिथे ना मी असं धूप किंवा तेलाचा डब्बा आणि असं धूप वगैरे ठेवत असते, तर त्याच्यामुळे ते व्यवस्थित बाजूला घेऊन टाकलं. आणि इथे ना बसने मी खाली ड्रॉवरमध्ये ठेवायची, पण तिथे ना खूप गर्दी व्हायची, बरंचसं सामान मग सापडत नव्हतं, त्याच्यामुळे मी इथे ना छोटीशी अशी दोरी बांधली आहे, तर मग त्याच्यावरच बसणे जे आहे तर ठेवते. आणि ना मला ते बसणं पण आणायचं आहे, म्हणजे मोठे थोडेसे एकच आता इथे दोन बसणे आथरावं लागतं मला. तर मग आता मिस्टरांना बोलले होते की त्र्यंबकला जाल तेव्हा घेऊन या, नाशिकमध्ये भेटतं एक दुकान आहे म्हणे तिथं, मग तिथं भेटतं म्हटलं, मग तिथून आणा सगळे. आणि देवांचे पण बरेचसे असे कपडे आणायचे होते. तर मग आता काय माहिती जर भेटला टाईम तर आणतील. तर इथे ना आता मी बसणं वगैरे अंथरून घेतलं आहे आणि आता इथे देवांना मी आंघोळ घालायला जे आहे ते सुरुवात केली होती. तर इथे ना सगळ्यात आधी ना मी आमच्या कुळदेवीचा म्हणजेच कालिका मातेचा जो फोटो आहे तो व्यवस्थित आहे ना पुसून घेतला ओल्या फडक्याने आणि त्यानंतर त्यांना हळदी कुंकू लावून मग त्यांच्या जागेवर ठेवते. आणि त्यानंतर स्वामींचा म्हणजे एक नंबरच्या पायरीवर मग कालिका माताचा म्हणजे कुलदेवीचा फोटो, त्यानंतर स्वामींचा फोटो, तर स्वामींचा फोटो व्यवस्थित पुसून घेतला आणि त्यानंतर त्यांना आहे ना भस्म ल सापडत होते, पण मी ना तो भस्म म्हणजे कुठं ठेवला तोच लक्षात येत नव्हता मला. तर मग इथे ना मी गंधगोळीच घेतली आणि तीच हे केली आणि गंधगोळीच लावली. त्यानंतर मग स्वामींचा फोटो आणि स्वामींच्या फोटोजवळच मग मी जपमाळ ठेवते. तर आता आहे ना इथून थोडंसं व्यवस्थित दिसत नव्हतं, मग त्यामुळे मी ना कॅमेरा जो आहे तो जवळ घ्यायला लावला होता, म्हणजेच पुतणी राहते जवळ, त्याच्यामुळे मग तिला सांगते मी. तर मग फो जो फोन आहे तो थोडासा जवळ घेतला होता आणि इथे ना जपमाळीला पण व्यवस्थित टिळा वेळा लावला मी आणि त्यानंतर मग स्वामींपुढे ठेवलं. त्यानंतर आहे ना हा आहे ना त्यानंतर हा जो गोट म्हणजे याचा लाकडाचाच आहे, ठोकळ्या टाईप आहे, तर तो त्याच्यावर मी ना दिवा लावते. पण आहे ना असं देवांना आंघोळ घालायच्या वेळा मी ते देवांना त्याच्यावर ठेवते, कारण आहे ना मग म्हणजे पाणी ताटातलं पाणी ना दुसऱ्या देवांच्या पायाला किंवा फोटोला किंवा मग टा जे देवीचे टाक आहे त्यांना लागतं, तर त्याच्यामुळे मग मी याच्यावर ठेवत असते, म्हणजे पाणी ना ते खाली राहून जातं. तर मग पहिले तर त्यानंतर आहे ना बघ कालिका माता स्वामी समर्थ आणि त्यानंतर विठ्ठलाची मूर्त जी आहे तर ती ठेवते. तर इथे आहे ना विठ्ठलाला मस्तपैकी असं गंधगोळी लावली, त्यानंतर बुक्का लावला आणि त्यानंतर मग म्हणजे आम्ही जे डाग आणले म्हणजे हार वगैरे आणले तर ते हार जे आहेत तर ते घालून घेते. तर इथे आता आहे ना विठ्ठलाला बुक्का लावत होते आणि तो हार जो आहे तो घालून घेतला आणि त्यानंतर स्वामींच्या फोटोजवळ विठ्ठलाची मूर्त ठेवली. आता ह्या हे झाली, हे तिन्ही जे झाले ते पहिल्या पायरीवर ठेवते. आता दोन नंबरच्या पायरीवर जे आहे तर हे बघा इथे ना आता दत्त महाराजांचा फोटो आहे. तर हा दत्त महाराजांचा फोटो आहे ना मी खूप जुना घेतला होता, म्हणजे नवीन आम्ही जेव्हा दुसरीकडे राहायला गेलो होतो तेव्हा माझ्याकडे एका देव देवाचा फोटो नव्हता, तर मग तेव्हा मी हा फोटो घेतला होता आणि मग तेव्हाचा फोटो तर अजून आहे मी ठेवलेला तो. तर मग दोन नंबरच्या पायरीवर जे आहे ते दत्त महाराजांचा फोटो ठेवते आणि हा देवीचा फोटो आहे. तर हा ना भरपूर जुना फोटो आहे वाटतं आमच्या घरात, कारण माझ्या लग्नाच्या आधी प आधीपासूनचा फोटो आहे हा. तर मग तो फोटो पण आहे ना दत्त महाराजांच्या फोटोजवळ ठेवते. त्यानंतर हा बालकृष्णाचा मूर्ती ही, तर ही ना खुशीच्या वेळा जेव्हा मला दिवस होते तेव्हा माझ्या घरात आली होती, म्हणजे मीच घेतली होती ती. तर अचानकच घेतली होती, म्हणजे काही मनात नव्हतं ध्यानात नव्हतं तरी अचानकच घेतली होती मी, म्हणजे सहज अगदी पाच एक मिनटात घे म्हणजे आली होती आणि मी लगेच घेऊन टाकली ती. म्हणजे दारावर नाही म्हणता येणार, आमच्या शेजारी एक आ, आई होत्या, त्यांची मुली मुलगी म्हणजे अशा मूर्त्यांचा बिझनेस करते, तर त्या बोलल्या त्या का घेते का म्हणे, मग मी तेव्हा घेतली होती ही. मग दोन नंबरच्या पायरीवर बालकृष्ण ठेवला, त्यांच्या शेजारी मग गणपती ठेव म्हणजे गणपती ठेवते. गणपतीला मस्त व्यवस्थित गंध लावला. त्यानंतर बालकृष्ण म्हणजे रंगनाथ, तर रंगनाथला पण व्यवस्थित आंघोळ घातली. त्यानंतर त्यांना पण गंधगोळी लावली. आणि हे हार जे आहे ना छोटे छोटे, तर हे शिंगव्यावरून आणले मी दत्त जयंतीला ज्या वेळा आम्ही गेलो होतो शिंगव्याला तेव्हा. मग तिथून या म्हणजे गणपतीला आणि रंगनाथसाठी दोन दोन हार आणले होते. तर बरं म्हणजे कपडे पण बघत होते, पण मी यांच्या म्हणजे मूर्त्या खूप छोट्या आहे आणि त्या साईजचे काही कपडे भेटत नाही म्हणे, मग त्याच्यामुळं मग कपडे काही भेटलेच नाही. मग आता इथे आहे अन्नपूर्णा, आणि अन्नपूर्णा मी आधी किचनमध्ये ठेवली होती, पण किचनमध्ये ना खूप अशी धूळ बसायची किंवा भाजी शिजवली त्याची तडकाची जी वाफ जायची तर ती पण तिच्यावर जायची. त्याच्यामुळं म्हटलं नको किचनमध्ये, कारण आपली व्यवस्थित तशी जागा नाही आहे. मग त्याच्यामुळं परत मी जे आहे ते अन्नपूर्णा देव्हाऱ्यामध्येच ठेवते. तर मग आता ग गणपती, रंगनाथ, अन्नपूर्णा आणि अन्नपूर्णा शेजारी महादेवाची पिंड आहे. तर मग ती पिंड व्यवस्थित आंघोळ म्हणजे स्नान घातलं आणि त्यानंतर ती पिंड बी अन्नपूर्णा शेजारी ठेवली. तर आता तीन नंबरच्या पायरीमध्ये जे आहे ते देवांचे टाक आणि ते ठेवते. तर इथे ना ह्या लक्ष्मी प्राप्तीसाठी म्हणा किंवा मग ज्या कवड्या ठेवतो आपण पिवळ्या कवड्या, तर त्या कवड्या ठेवलेल्या आहे मी घरामध्ये. तर मग त्या कवड्या व्यवस्थित आहे ना आंघोळ घातली त्यांना, म्हणजे धुवून घेतल्या त्या व्यवस्थित. आणि त्यानंतर आहे ना ता त्या ज्या तांदळामध्ये व्यवस्थित ठेवल्या त्या त्यांना नंतर हळदी कुंकू लावून घेतलं आणि त्या तीन नंबरच्या पायरीवर ठेवल्या. त्यानंतर ज्या कवड्या आहेत त्यांच्या शेजारी कुळदेवीचा टाक म्हणजेच हे जे शिक्के किंवा मग आम्ही टाक बोलतो, तर मग ते टाक जो आहे तो पहिले कुळदेवीचा टाक ठेवला. आणि ना गंध जे आहे ते मी खूप असं म्हणजे जपून लावते, कारण आहे ना मग जर थोडासा कुंकू जर इकडे तिकडे झाला ना की मग ते असं म्हणजे इकडे तिकडे पांगून जातो आणि मग नंतर ते लवकर असे जे शिक्के आहे ते खराब होऊन जाते, म्हणजे काळपटेल दिसते. त्याच्यामुळे मग थोडं व्यवस्थितच लावते मी. त्यानंतर इथे ना खंडेराव आणि म्हणजे ते दोन तीन जे आणखीन शिक्के राहतात तर मग त्यांना पण मी हळदी कुंकू आणि गंधगोळी जी आहे ती लावून घेतली. त्यानंतर जे आहे तर हा आहे सा सासऱ्यांचा शिक्का किंवा टाक. तर मग तो आहे ना सगळ्यात खालच्या पायरीवर ठेवते मी, कारण असं म्हटलं जातं म्हणजे आपण मृत जे व्यक्ती आहेत त्यांचे शिक्के देवांच्या पायरीला नाही ठेवू म्हणून मग मी असं खालच्या सगळ्यात खालच्या पायरीला ठेवते. आणि त्यानंतर आहे ना ही जी जेजूरला गेल्यावर आपण कडी तोडतो बघा, तर ही ना खुशीच्या काकांनी तोडलेली कडी आहे. तर मग ती पण आहे ना जेजूरला जाऊनच व्हावं लागती. तर मग अजून म्हणजे कोणी गेलंच नाही, त्याच्यामुळं मग ही देवाऱ्यातच ठेवतो. तर मग म्हणजे ठेवली जाते देवाऱ्यात आणि जेव्हा कोणी जाईल किंवा आपण जाऊ तेव्हा ती घेऊन जावं लागते जेजूरला. तर मग ती पण व्यवस्थित धुवून जी आहे ती देवाऱ्यामध्ये ठेवली. आणि घंटा तर घंटासुद्धा व्यवस्थित धुवून घेते, त्याला पण हळदी कुंकू लावते आणि मग देवाऱ्यामध्ये ठेवून देते.
तर अशी काय असते माझी सिम्पलसी देवपूजा. तर हे बघा इथं ना मंगल कलश जो आहे त्याचं नारळ, तर मला ना म्हणजे हे नारळ बदलायचं आहे, कारण मला असं वाटतं हे खराब झालेलं असेल, कारण भरपूर दिवस झाले तसं मी ठेवलेलं आहे, म्हणून मी आज ते चेक करत होते. तर मला असं वाटतंय की हे खराब झालं आहे. तर मंगल कलशाचे नारळ जे आहे ना ते एकदा खराब झाल्यावर बदलावा, किंवा मग त्याला मोडा जर आला ना तर मग बदलून म्हणजे असं थोडंसं मोठं होऊन द्यायचं आणि त्यानंतर ते विसर्जन करायचं. तर म्हटलं बघू आता मंगळवारी किंवा शुक्रवारी मी पण हे नारळ जे आहे ते बदलणार आहे. तर काही बदलायचे जर काही नियम वगैरे असतील तर ज्यांना म्हणजे जे कोणी स्वामी सेवेकरी किंवा ज्यांना माहीत आहे तर ते जर हा व्हिडिओ बघत असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा की बदलायच्या वेळा काय केलं पाहिजे किंवा काय नाही, कारण मला ह्या गोष्टींमधलं एव फारसं असं ज्ञान नाही आहे. तर त्याच्यामुळे मी पण काही जर करायचं असलं तर सगळ्यात आधी म्हणजे त्याची विषय माहिती घेते आणि मग त्यानंतरच करते. तर त्यानंतर हे बघा व्यवस्थित असं कासव जे म्हणजे आपण ठेवलं जातं देव्हाऱ्यातमध्ये, तर याच्यामध्ये ना या कासवामध्ये मी पाणी ओतून ठेवते. तर मग ठेवून दिलं ते देव्हाऱ्यामध्ये, त्यानंतर दिवा लावला आणि दिवाही व्यवस्थित मध्ये ठेवला आहे. आता आहे ना हा धूप जे आहे तर ते धूप लावणार आहे. आता याच्यामध्ये बरेचसे जण कापूर जाळतात, पण कापूर भ भीमसेनी कापूर वापरतो आम्ही. तर ब दोन तीन दिवस झाले तसं कापूर जे आहे ते संपला होता माझा. तर मग इथे गावामध्ये भेटत नाही तो भीमसेनी कापूर, तर जर तो कापूर आणायचा असला तर एक तर वडाळी किंवा चांदवडच भेटेल. तर मग त्याच्यामुळे मग याच्यामध्ये मी हा धूप लावते, म्हणजे त्याची जी राख पडते ती एकच ठिकाणी पडते आणि देव्हाऱ्यामध्ये जास्त असं म्हणजे प घाण दिसत नाही, किंवा मग त्याचं जी राख असते ती खाली पडून मग ना इकडे तिकडे पांगून जाते. तर त्याच्यामुळे मी याच्यामध्येच लावते, म्हणजे एक ठिकाणी पडते. तरी बघा अशा पद्धतीने असते माझी काही दररोजची देवपूजा.